नमस्कार, गोडगप्पा या कार्यक्रमामध्ये आज माझ्यासोबत डॉक्टर मधुरा कुलकर्णी मॅडम आहेत आणि त्यांच्याबरोबर आपण थोडंसं सौंदर्यशास्त्राबद्दल बोलणार आहोत. नमस्ते मॅडम, गोडगप्पामध्ये तुमचं स्वागत.
नमस्ते.
ज्या वेळेला कोणत्याही व्यक्तीच्या चेहऱ्यावरती एक छोटीशी पुटकुळी येते आणि त्याला असं वाटतं की आपण आता तारुण्यामध्ये प्रवेश केलेला आहे, जनरली अशी एकूण समजूत आहे, परंतु ज्या वेळेला त्याची संख्या वाढते किंवा त्याचा त्रास व्हायला लागतो त्यावेळेला मात्र ते त्रासदायक होतं. मग अशा वेळेला येणारी ही मुरमं किंवा ह्या पुटकुळ्या किंवा ज्याला पिंपल्स म्हणतात, हे नेमकं प्रकरण काय आहे?
सर, पिंपल्स किंवा मुरुम लहानपणी प्रत्येकालाच यायचं. एखादी दुसरी यायची आणि ते निघूनही जायचं. आपण तेवढं कन्सिडर करत नव्हतो. Because पूर्वीच्या काळात पिंपल्स किंवा मुरुम हे असं समजलं जायचं की मॅच्युरिटी आली किंवा तुमचा एक प्युबर्टी फेज एंटर झालाय तुम्ही. त्यामुळे त्याच्यावर काही उपचारही करत नव्हते आणि त्याला हातही लावत नव्हते. घरचे सांगायचे आई बाबा की त्याला हात लावू नकोस, डाग पडेल वगैरे तसं. पण आजकाल काय झालंय, आपण स्कूलमध्येच बघतो, लाईक तिसरी चौथीपासूनच मुलांना मुरमं किंवा पिंपल्स यायला लागतात. आता हे पिंपल्स नेमकं कशामुळे येतात, तर सगळ्यात मोठं कारण आहे त्याला न्यूट्रिशन डेफिशियन्सी. आणि त्याच्यासोबत स्ट्रेस. आधीच्या काळातला स्ट्रेस आणि आत्ताच्या स्ट्रेसमध्ये खूप फरक आहे. तर याच्यामुळे त्याला कन्सिडरेशन खूप दिलं जातं आजकाल, महत्व जे आपण म्हणतो.
पण हे येण्यामागचं बायोलॉजिकल कारण काय आहे?
बायोलॉजिकल कारण की हॉर्मोन्स एक गोष्ट असते ज्याच्यामुळे मुरुम किंवा पिंपल्स चेहऱ्यावरती येतात. आता असं म्हणायला जायचं की जर तुम्हाला एखादं जर किंवा पिंपल किंवा मुरुम येतोय, याचा अर्थ तुमच्या बॉडीमध्ये हीट झालेली आहे. पण हीट असं काही कारण नसतं. हॉर्मोन बदल झाले की हे येतं. आजकाल आपण बघतो जसं की यंग जनरेशन आहे ते खूप लवकर मॅच्युअर होत आहे. जसं प्युबर्टीचं एज आधी 16 मुलींसाठी वगैरे आणि मुलांसाठी असं साधारण 12 वगैरे असायचं. आता तसं नाही आहे. आता ऍक्च्युली 11-12 वर्षातच लोक मॅच्युअर व्हायला लागले. त्याच्यामुळे हॉर्मोन खूप तातडीने ते बदलत आहेत आणि तो बदल झाल्यामुळे बॉडीमध्ये मेकॅनिझम जे नॉर्मली चालायला पाहिजे ते फास्टर चालतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला पिंपल्स हे अर्ली एजमध्ये येतात.
पण आता आपण म्हणालो की ही समस्या साधारण 11-12व्या वर्षामध्ये प्रत्येकाला सुरू होते.
हो.
मग याची इंटेन्सिटी कमी जास्त कशावरती डिपेंड असते?
याची इंटेन्सिटी डिपेंड होते की समजा आता बाहेरचे खेळ म्हणजे मैदानी खेळ खूप कमी झाले आहेत लोकांचे, किंवा फिजिकल ऍक्टिव्हिटी जर म्हणालात तर प्रत्येक व्यक्तीचं जनरली तुम्ही बघितलात तर हार्डली काही फिजिकल ऍक्टिव्हिटी आहे. ऑफिसमधले असतील, स्कूलमधले असतील किंवा एनी अदर हाऊसवाईफ असतील, तर घरात बसून जास्ती काम चालू आहे. ऍक्टिव्हिटीज नसल्यामुळे हॉर्मोन इम्बॅलन्स हे खूप नॉर्मल झालेलं आहे आजकाल. वेट वाढतात लोकांचे, फिजिकल ऍक्टिव्हिटी झिरो आहे. या सगळ्या गोष्टींमुळे काय होतंय ऍक्च्युली की लवकर जे मुरुम येत आहेत ते जायला पाहिजे, त्याची इंटेन्सिटी वाढत जाते आणि जसं जसं लोक अजून मॅच्युअर होत आहेत, अजून स्ट्रेस वाढतोय, अजून न्यूट्रिशनल डिफिशियन्सी होतीये, तसं तसं ते खूप साऱ्या प्रमाणात होत आहे. प्लस रॉंग ट्रीटमेंट हे एक सगळ्यात महत्वाचं कारण आहे त्याची वाढ होण्यासाठी.
Okay okay okay.
हां, म्हणजे टीव्हीवरच्या जाहिराती असतील किंवा एकूणच या सोशल मीडियामधनं येणारी, म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आपण ज्याला म्हणतो, त्यातनं येणारी जी माहिती आहे त्याचे प्रयोग सुद्धा अनेक जण आपल्या स्वतःवरती करतात आणि त्याच्यामध्ये त्यांना काही फाईट करावे लागतात.
<laughs> करतात. बरोबर. हो.
तर अशा काही केसेस आहेत का की चुकीच्या
डेफिनेटली आहेत. तुम्ही तर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणता, त्याच्यापेक्षा मी एक म्हणते की जनता युनिव्हर्सिटी.
हो.
एकामेकांना सांगून करणाऱ्या गोष्टी. म्हणजे आता माझ्याकडे येतात पेशंट्स, ते टूथपेस्ट लावलंय, चुना लावला की जातं, तर कोणी म्हणतं की तोंडातली थुंकी सकाळी उठल्या उठल्या पहिली थुंकी लावली की जातं. या गोष्टी लोक प्रयोग करत राहतात. काही लोक कॉफी लावतात त्याला मिक्स करून. आणि टूथपेस्ट हे तर खूप कॉमन आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की टूथपेस्ट लावायचं पिंपल जातात. पण ॲक्च्युली लोक काय करतात, ह्या सगळ्या गोष्टी त्याला वापरून तिथे बॅक्टेरियल इन्व्हेजन अजून वाढवत आहेत. त्याच्यामुळे पिंपल कमी होण्यापेक्षा त्याची संख्या खूप वाढली जाते आणि मग ती इतकी अनकंट्रोलेबल होते की तिथे डॉक्टरांच्या सल्ल्यावरूनच काही केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि तुम्ही जे म्हणालात व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, आधी असं होतं की सीरम्स किंवा काही सॅलिसिलिक ॲसिड अशा गोष्टी आहेत त्या फक्त डॉक्टरच प्रिस्क्राईब करायचे. आता असं झालंय की तुम्ही एखादी ॲड बघितली, इंस्टाग्रामचा एखादा रील बघितला आणि you are ready to go. तुम्ही ते वापरायला लागता, न कळत तुम्हाला समजतही नाही की या गोष्टी मी वापरतोय. काही लोक म्हणतात मी सनस्क्रीनमध्ये भरपूर काय काय आहे, ॲक्नेसाठी सनस्क्रीन आहे ते वापरतोय, पण त्याच्यात ज्या कंटेंट्स आहेत त्या ॲक्च्युली गोष्टींना खूप सिव्हिअरली अफेक्ट करतायत, हे लोकांना समजत नाही.
उलटा परिणाम होतोय त्याचा, म्हणजे बरं करण्याच्या ऐवजी ते वाढवलं जातं. आता मी तरुण असताना किंवा लहानपणी ज्याला मुरुमं किंवा ही फुटकुळे यायच्या त्याला त्याचा एक ठराविक वेळ असायची, म्हणजे ठराविक वय असायचं आणि त्यानंतर मात्र काही ती यायची नाहीत असं होत होतं. परंतु आता आपण पाहतो की कोणत्याही वयामध्ये मुरुमं येतात, तारुण्यपिटिका येतात. तर मग हे काही रिव्हर्स मेकॅनिझम आहे का हा एक वेगळ्या प्रकारचा आजार आहे?
ॲक्च्युली आजार किंवा रिव्हर्स मेकॅनिझम नक्कीच म्हणता येणार नाही या गोष्टीला. कारण आधी कसं होतं तसं की फॉर एक्झाम्पल एखादा मुलगा आहे जो स्कूलमध्ये आहे, त्याचं बाहेर मैदानी खेळ व्हायचे, चेहरा धुतला नाही जायचा, बॅक्टेरिया कायम चेहऱ्यावरती इकडे तिकडे फिरत असायचा, त्याच्यामुळे ते मुरुम येणं फार कॉमन होतं की हा ठीक आहे, ऑइल साठतंय तिथे, थोडंसं धूळ लागतीये आणि त्याच्यामुळे येत आहेत. स्पेसिफिक एज नंतर म्हणजे जसं जसं तो मुलगा मोठा होऊन कॉलेजला जायचा तसं तसं त्याला जेव्हा कळायला लागायचं की हा ठीक आहे, आता चेहरा धुतला पाहिजे, आता काही गोष्टी वापरल्या पाहिजेत, आणि त्याचं मैदानात किंवा बॅक्टेरियाशी जेव्हा संबंध कमी कमी व्हायला लागला तसं ते निघून जायचं. पण आजकाल काय व्हायला लागलंय, प्रोडक्ट्स किंवा गोष्टी एवढ्या वापरल्या जातात आणि एवढ्या प्रमाणात की जे नॅचरल मेकॅनिझम तुमच्या बॉडीचं आहे ते कम्प्लिटली डिस्टर्ब झालेलं आहे. प्लस फिजिकल ॲक्टिव्हिटी झिरो झाल्यामुळे बॉडीचे हॉर्मोन्स काम करणार तर कुठे काम करणार? तर ते हॉर्मोन काय करतात की ते बॅक्टेरिया थोडाफार जरी आला तर तो वापरून त्याच्यामुळे ॲक्ने चालू होतात. प्लस फोन, साधन वारंवार फोन वापरणे.
आता जसं की फोन, आता फोन कशासाठी असायचा ॲक्चुअली बोलायसाठी. पण फोन आपण वॉशरूमला नेतो, फोन आपण प्रत्येक ठिकाणी नेतो, कुठल्या रेस्टॉरंटला गेलं की फोन असं आपण ठेवतो टेबलवरती.
हो.
पण ह्या फोनमुळे काय होतंय, ते it is carrying your bacteria. किती लोकं आहेत जे उठल्यावर सकाळी जसं आपलं बॉडी वॉश करतात, चेहरा वॉश करतात, तसं फोनला क्लीन करतात, असं तर होत नाही.
नाही.
आणि वारंवार आपण तो इथे म्हणजे चेहऱ्याच्या ठिकाणी लावला जातो, त्याच्यामुळे बॅक्टेरिया येतात.
गालाला लागतो. हो.
बरेच लोक आहेत ज्यांचे बेडशीट्स चेंज होत नाहीत वेळच्या वेळी, उशीचे कव्हर चेंज होत नाहीत, किंवा वारंवार हात लावायची सवय असते. ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय व्हायला लागलं की ते जे बॅक्टेरियल इन्व्हेजन कुठेतरी तुटायला पाहिजे ते तुटत नाही. आणि बॅक्टेरिया तर सगळीकडेच आहे, म्हणजे आता आपण बसलो इथेही आहे, पण तुमची इम्युनिटी जर खराब असेल तर ते तुम्हाला अफेक्ट करणारच आहे.
ओके, म्हणजे त्याला फाईट करायचं मेकॅनिझम वीक झाले असं आपल्याला त्याच्यामध्ये म्हणायला लागेल.
वीक झालेलं आहे, बरोबर.
आता हे जे म्हणजे आपल्या बोलण्यातनं मला लक्षात आलं की एक हार्मोनल इफेक्ट आणि बॅक्टेरिया या दोन्हीच्या ह्याच्यामध्ये येतात, पण याच्यामध्ये काही प्रकार आहेत का, की मुरुमांमध्ये काही प्रकार आहेत?
हो, भरपूर आहेत. एक असतं ते बॅक्टेरियल, जसं आपण बोललोय बॅक्टेरियल ॲक्ने असतात. एक असतात ते सिस्टिक ॲक्ने, जे हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होतात, त्याला आम्ही म्हणतो सिस्टिक ॲक्ने. एक असतात ते ॲक्ने जेव्हा येतात अँटीबायोटिक रेझिस्टन्स झाल्यामुळे. काही लोकांना सवय असते, ताप आला अँटीबायोटिक घेतले, परत थोडंसं काही आजारीपणा वाटला अँटीबायोटिक घेतले, ती अँटीबायोटिक रेझिस्टन्स झाल्यामुळे सुद्धा ॲक्ने येतात, त्याला आम्ही म्हणतो की अँटीबॅक्टेरियल रेझिस्टन्स ॲक्ने. तर cystic, non cystic, comedogenic, oily, परत बॅक्टेरियल असे बरेच प्रकार ॲक्नेचे आहेत. पण साधारणतः जे आपण नॉर्मली ट्रीट करतो ते एक बॅक्टेरियल असतात आणि एक सिस्टिक म्हणजे हॉर्मोनल ॲक्ने.
मग आता याच्यामध्ये अनेक वेळेला आपण टीव्हीवरच्या जाहिराती पाहून काही सौंदर्य प्रसाधनं वापरतो किंवा जे डॉक्टर खरंच सौंदर्यशास्त्राच्या संदर्भामध्ये काम करत नसतात पण ते सौंदर्यशास्त्रावरती काम करतात, अशा डॉक्टर्सकडं पण जाऊन, म्हणजे ते डॉक्टर असतात किंवा त्यांची क्लिनिक्स असतात, ते डॉक्टर पण नसतात, तर अशा वेळेला पेशंट्सना तुम्ही काय सांगाल की नेमकं त्यांनी कोणाकडे जायला पाहिजे?
सी, आजकाल प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, गुगल आहे. की काही लोक प्रॅक्टिस करतायत एस्थेटिक्स वगैरे, that is all okay. पण त्या डॉक्टरांना तेवढं नॉलेज आहे का? त्या डॉक्टरांच्या हाताखालून एक्सपिरियन्स प्रमाणे तेवढे पेशंट्स गेलेत का? त्यांचे रिझल्ट्स बघा, गुगलवरती जावा, सर्च करा, रिव्ह्यूज बघा, ते आपल्या डॉक्टरला पूर्णपणे जाणून घ्या. काही ऑफर्स मिळत आहेत किंवा कोणीतरी केलंय म्हणून मी करावं असं मी नक्कीच म्हणणार की त्याला कन्सिडर करा. गुगलवर जाऊन पूर्ण त्या डॉक्टरची प्रोफाईल चेक करा की ते डॉक्टर कोण आहेत, काय आहेत, काय एक्सपिरियन्स आहे त्यांचा, काय करतात, त्यांचं काय प्रॅक्टिस आहे. काही पेशंटचे रिव्ह्यूज असतात, त्यांच्याशी बोला. एखादा पेशंट रिव्ह्यू टाकतोय तर त्या पेशंटचा नंबरही तिथे अवेलेबल आहे, तुम्ही त्याला कॉल करून बोलू शकता की बाबा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता, किंवा स्वतः जावा तिथे दवाखान्यात, खात्री करा, प्रश्न विचारा. प्रश्न विचारल्याने खूप साऱ्या उत्तरं मिळतात. तर तसं तुम्ही पेशंट्स, बीइंग अ पेशंट, तुम्ही प्रत्येक गोष्टीची खात्री करून ट्रीटमेंटला गेलं पाहिजे असं मला वाटतं.
पण याच्यामध्ये अधिकृतपणे हे उपचार कोण करू शकतो?
अधिकृतपणे हे उपचार डर्मॅटोलॉजिस्ट करू शकतात, त्याच्यानंतर येतात प्लास्टिक सर्जन्स, त्याच्यानंतर येतात मॅक्सिलोफेशियल सर्जन्स. हे 3 लोक तरी आहेत जे माझ्या माहितीप्रमाणे अधिकृतपणे याची प्रॅक्टिस करू शकतात. बरेच BMS, BHMS डॉक्टर्सही आपण बघतो जे करतायत, खूप सक्सेसफुली ॲक्नेची प्रॅक्टिस करतात, बरेच वर्षापासून करतात त्यांनी.
पण अधिकृतपणानं त्यांना ते करण्याचा अधिकार आहे का असं मला
मला वाटते मी याच्यावर कमेंट जरूर नाही करत.
ओके, ठीक आहे.
<laughs>
आता ह्याच्यामध्ये जे उपचार केले जातात, आता आपण आपल्या क्लिनिकचा विचार करूया, तर आपल्याकडे कशा पद्धतीनं आपण उपचार करतो याच्यावर?
ॲक्नेसाठी आपली एक ब्लॅक बीस्ट ट्रीटमेंट अशा नावाची एक ट्रीटमेंट आम्ही एक खूप वर्षापूर्वी सुरू केली. आधी ॲक्नेचे पेशंट्स जेव्हा यायचे तेव्हा कसं ट्रीटमेंट व्हायची की एखादं काही प्रोसिजर केलं, ट्रीटमेंट केलं, ॲक्ने जायचे, वापिस यायचे. आम्ही एक ब्लॅक बीस्ट म्हणून अशी एक ट्रीटमेंट शोधून काढली आहे रिसर्च करून, की ती केल्यानंतर तुम्हाला ॲक्ने फक्त एखादा दुसरा येणार, ते पण तुमचे हॉर्मोन्स चेंज झाले तर.
हो.
अदरवाईज तुमचे ॲक्ने मुळापासून आम्ही काढून टाकतो. तर त्याच्यामध्ये काही सिरीज ऑफ ट्रीटमेंट्स येतात, 2 ते 3 महिने ट्रीटमेंट चालते, तुमची ब्लड टेस्ट केली जाते, सगळे डिफिशियन्सीजवरती काम केलं जातं, तुमच्या चेहऱ्यावरती काम केलं जातं आणि तुम्हाला रिझल्ट्स हे नक्की मिळतात.
आता याच्यामध्ये तुमच्याकडे येणारा प्रत्येक चेहरा किंवा प्रत्येक स्किन ही वेगळी असेल, मग त्याच्यासाठी ट्रीटमेंटची मेथड वेगळी वेगळी असते का एकाच पद्धतीनं ट्रीटमेंट केली जाते?
नाही, प्रत्येकाची ट्रीटमेंट पद्धती वेगवेगळी आहे, कारण का प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येकाची कारणं वेगळी आहेत. कुणाचं हॉर्मोन बदलचं कारण असतं स्ट्रेस, कुणाचं असतं न्यूट्रिशन, कुणाचं असतं झोप न येणे, स्लीप डिस्टर्बन्सेस हा पण खूप मोठा प्रकार आहे ज्याच्यामुळे ॲक्ने आजकाल वारंवार येतात. कुणाचं असतं वॉटर इंटेक कमी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही काम करतो. म्हणजे जसं की ॲक्नेचे प्रकार आपण म्हणालो तसं ॲक्ने येण्याची पण जागा ठरलेली असते.
हो.
फॉर एक्झाम्पल, तुम्हाला हॉर्मोनल ॲक्नेज आहेत तर हे खालच्या भागात तुम्हाला जास्ती दिसून येतात, कारण ह्या भागात जे काही बदल होतात ते मॅक्सिमम हॉर्मोन्सनी होतात. जर तुम्हाला ह्या भागात काही ॲक्ने दिसत असले तर ते बॅक्टेरियल ॲक्ने म्हटले जातात. तर समजा कपाळावर वगैरे येत असेल तर that is due to the infection in your scalp. तुमचं स्कॅल्प खराब आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फंगस आहे, तर त्याच्यामुळेही येतात. सो अशा प्रत्येक जागेनुसार पण ट्रीटमेंट वेगळी होते, पेशंट अनुसार वेगळी होते, त्याचं कारण काय आहे त्याच्याहून वेगळी होते. So every patient for us is different आणि आम्ही त्याच्याप्रमाणे एक प्रॉपर डायग्नोसिसला येऊन त्याला ट्रीट करतो.
हां, मग आता ह्याच्यामध्ये क्लिनिकल जी ट्रीटमेंट आहे तुम्ही म्हणालात, तुम्ही ज्या पद्धतीनं करता ते, याच्यामध्ये त्यांनी नॅचरल जीवनशैली कशा पद्धतीनं ठेवली तर याला फेस त्यांना कमी करावं लागेल?
नॅचरल जीवनशैलीमध्ये सगळ्यात मोठं येतं की स्ट्रेस मॅनेजमेंट. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आहे, आता स्ट्रेस म्हणलं की प्रत्येकाला आहेच, कुणाला कशाचाही आहे. म्हणजे आता आपण बोलतोय तर याचाही स्ट्रेस आहे की आपण काय पुढे बोलतोय. तर प्रत्येक स्ट्रेसवरती एक मॅनेजमेंट पद्धती प्रत्येकाची वेगळी आहे.
हो.
जसं I love reading books, मला आवडतं लिहायला, किंवा मी राईट करते खूप सारे आर्टिकल्स. जेव्हा मी लिहिते किंवा मी वाचते तेव्हा माझा स्ट्रेस कमी होतो.
तसं प्रत्येकाची एक वेगवेगळी पद्धती असते की कशाने माझा स्ट्रेस कमी होणार आहे. कुणाला गाणं म्हणायला आवडतं, कुणाला डान्स करायला आवडतं, कुणाला बाहेर जायला आवडतं, कुणाला खायला आवडतं. तर या पद्धतीने तुम्ही पहिले तर स्ट्रेसवर मॅनेज करू शकता. Second most important is meditation. लोक विसरूनच गेलेत की आपल्याला स्वतःला श्वासावर नियंत्रण केलं पाहिजे, त्याच्यामुळे आपला हॉर्मोनल बॅलन्सिंग आपोआप होणार आहे, तर ते केलं पाहिजे. एक्सरसाइज तर मस्ट मस्ट आहे. एनी फॉर्म ऑफ एक्सरसाइज एखाद्या व्यक्तीने केली पाहिजे. की वॉकिंग असू दे, योगा असू दे, सायकलिंग म्हणा किंवा दंड बैठक, काहीही करू शकतात. फिजिकल ॲक्टिव्हिटी जेव्हा तुमची होते, हॉर्मोन पुन्हा बॅलन्स व्हायला मदत होते. नेक्स्ट फोर्थ थिंग आहे की न्यूट्रिशन. तर न्यूट्रिशन म्हणजे काय? लोक म्हणतात की मी डाएट करतोय. ऑन अँड ऑफ डाएटवाले जे लोक असतात त्यांचा डेफिनेट ॲक्ने प्रॉब्लेम हा चालू झालेला असतो. कारण का डाएट तुम्ही करता म्हणजे आता काही दीक्षित डाएट आलं, मी चालू केलं, बंद केलं, परत इंटरमिटंट फास्टिंग केलं, मी बंद केलं, परत मी काहीतरी वेगळा डाएट करतोय, परत काहीतरी ब्रोकोलीच खातोय, वॉटर डाएट आजकाल चालू आहे.
हो.
असं जे लोक करतात on and off diet, body पण कन्फ्युज होते की मला नक्की काय करायचंय, मला हॉर्मोनला काम जाऊन कुठं करायचंय.
हो.
तर हा एक प्रकार आहे. सेकंड थिंग आहे की लिव्हर फंक्शन. तुमचं लिव्हर कसं फंक्शन करते? अल्कोहोलिक, स्मोकर्स, नॉर्मली त्यांचे फंक्शन थोडेसे डिरेंज असतात. अशा लोकांमध्ये तुमची हॅबिट कंट्रोल करणं पण महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर येतं की ॲनिमिया. खूप लोक विसरून जातात की haemoglobin deficiency is a biggest thing for acne. महिलांमध्ये ॲक्ने खूप कॉमन आहे मेल्सपेक्षा. तर का होतंय की India is prone for anaemia deficiency हे नक्कीच आहे. हेमोग्लोबिन डिफिशियन्सी जर तुम्हाला असेल आणि तुम्ही त्याचं कारण शोधून नाही काढलंय तर तुम्हाला ॲक्ने किती पण उपचार पद्धती केल्या तरी कंट्रोल होणार नाही. तर अशी लिस्ट म्हणालात तुम्ही तर ऑलमोस्ट 150च्या आसपास आहे.
म्हणजे आरोग्यमय जीवनशैली तुम्हाला ठेवायला पाहिजे. तुम्ही जी काही यादी सांगितली ती मला वाटते फक्त ॲक्नेसाठी नाही तर बऱ्याचशा गोष्टींसाठी उपयोगी आहे.
बरोबर, गोष्टींसाठी आहे.
आपण आतापर्यंत बऱ्याच जणांच्यावरती ट्रीटमेंट केली असेल हे ॲक्नेच्या संदर्भामध्ये, तर तुमच्याकडच्या पेशंटचे साधारण एक्सपिरियन्स काय आहेत किंवा काही केस अशा सांगता येतील का की सिव्हिअर आले होती पण आपण त्यांना पूर्ण नवीन रूप दिलं?
असे तर भरपूर आहेत, पण माझ्या नावातले एक दोन म्हणजे अगदी खास असणारे पेशंट्स पण आहेत, लक्षात राहतात.
हा, लक्षात राहील.
एक मधुरा पाटील अशा नावाच्या व्यक्ती आहेत, तर त्या माझ्याकडे आल्या होत्या. त्यांनी जवळजवळ बऱ्याच क्लिनिक्सला ट्रीटमेंट घेतली होती, म्हणजे एज्युकेटेड आहेत त्या आणि एव्हरीथिंग. पण तिला जेव्हा ॲक्ने होते तर तिने सांगितलं मला हिस्ट्रीमध्ये की मी मॅम प्रत्येक क्लिनिकला जाऊन सगळे ट्रीटमेंट केली आहे आणि आता मी गिव्हअप केलंय की आता काय होणार आहे की नाही मला माहिती नाही.
करून
सो मी तिला सांगितलं की let me give a try की काय होतंय बघूया. आज तिच्या ट्रीटमेंटला जवळजवळ 3 ते 4 वर्ष पूर्ण झाले असतील. तिचा रिव्ह्यूही आहे आपल्या गुगलवरती आहे, युट्यूबवरती आहे, इन्स्टा पेजवरती आहे.
बर.
तर तिचे ॲक्ने आजपर्यंत तिला एकही ॲक्ने आलेला नाही. आता सुद्धा त्या पुढच्या ट्रीटमेंट कंटिन्यू करतात, जसं की आपल्याकडे कोरियन फेशियल्स आहेत, त्यांचं आता लग्नही झालं, she got married, पुढे पुढे सगळं झालं, पण आताही तिला एकही ॲक्ने परत आलेला नाही. सो जे मुळापासून निघणारी गोष्ट आहे ना, अशा काही पेशंटचे एक्झाम्पल्स तुम्ही बघितले तर आनंदही वाटतो आणि पेशंटचा ट्रस्ट खूप महत्वाचा आहे. तर कसं झालं, लोकांमध्ये खूप त्यांना अँक्शिटी जास्ती झाली आहे, मला कधी मिळणार?
झटपट.
झटपट. आता तुम्ही म्हणला जसं इंस्टाग्राम कम्युनिटी, त्याच्यामध्ये दाखवलं की एकदा गेलं आणि झुप सगळं निघून गेलं, असं नाही होत सर. पेशंटला ट्रीटमेंट ही करायलाच पाहिजे. एक स्पेसिफिक वेळ लागतो, एक पद्धती आहे, त्याच्यानंतरच त्याला रिझल्ट.
बरोबर. आता याच्यामध्ये ॲक्ने रिमूव्ह होतात चेहऱ्यावरचे बऱ्याच वेळेला आपण पाहतो, नंतर काही काही वेळेला येत पण नाहीत किंवा कदाचित जीवनशैलीमध्ये बदल किंवा तुमच्यासारखे डॉक्टर्सनी त्यांच्यावरती ट्रीटमेंट केल्यानंतर, पण त्याचे डाग किंवा खंडे बऱ्याच वेळेला राहिलेले आपण पाहतो. म्हणजे अनेक जण बघतो आपण, त्यांच्या चेहऱ्यावरती ते खुणा राहिलेल्या असतात. काही दिवसानंतर त्यांना त्याची सवय होते, परंतु काही ठिकाणी ते त्यांना अडचणीचं आहे असं लक्षात येतं. तर ते जाण्यासाठी आपण काय करू शकतो का, त्याच्याविषयी तुम्ही सांगाल का आपल्याला पुढच्या व्हिडिओ?
डेफिनेटली सर, कारण याच्यासाठी मला थोडासा वेळ हवा आहे, कारण ॲक्नेपेक्षा ॲक्नेचे स्कार्स किंवा खड्डे हा एक खूप मोठा टॉपिक आहे. आपण नक्कीच त्याच्यावर नेक्स्ट व्हिडिओ.
तर पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला याविषयी डॉक्टर मधुरा मॅडम सांगतील, पण आत्ता मी निरोप घेतोय. या गोड गप्पा इथंच थांबवतोय. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. पाहत राहा गोड गप्पा चॅनेल instawalekakaंच्या बरोबर.